आंगणेवाडी येथे श्री भराडी देवीच्या यात्रेनिमित्त Uday Samant यांनी दर्शन घेतले आणि भविष्यात कोणावरही संकट येऊ नये यासाठी देवीचरणी प्रार्थना केली. यासोबतच आंगणे कुटुंबीयांनी मांडलेल्या विकासात्मक मागण्यांसाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. आंगणे कुटुंबीयांना अभिप्रेत असलेला विकास लवकरच प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं. यावेळी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलाचे वाटप देखील करण्यात आले. या शुभ प्रसंगी आमदार Nilesh Rane, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने आलेले भाविक उपस्थित होते.
आज विलक्षण योगायोग आहे की निलेशजी आमदार झाल्यानंतर त्यांच्या समवेत मी या ठिकाणी आलेलो आहे आणि दर्शन तर घेतलंय की भविष्यामध्ये कोणावरच संकट येऊ नये ही प्रार्थना देखील आम्ही देवीच्या चरणी केलेली आहे. आणि आंगणे कुटुंबियाने ज्या काही विकासात्मक मागण्या केल्या आहेत, ज्या निलेशजी शासनाकडे पाठपुरावा करणार आहेत, त्यांचा सहकारी म्हणून मी असेल, नितेशजी असतील, आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि त्यांना अभिप्रेत असलेला विकास या परिसरामध्ये करून देऊ.
एक अ, राजकीय प्रश्न जरा.
आता इथं कुठं राजकारण
आज राज ठाकरेंची भेट घेतली आहे. अ, नेमकं तो त्याच्यावर खूप तर्क वितर्क वाढले जातात. अ, शिवसेनेची आणि मनसेची जवळीक.
हे तर्कवितर्क अजिबात लावायची काही आवश्यकता नाही. मी सुरुवातीला सांगितलं की एका टेलिफोनवर माझ्या विभागाच्या विश्व मराठी संमेलनावर राजसाहेब त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्याच्यानंतर आभार मानण्यासाठी त्यांची माझी भेट होऊ शकली नाही. त्यांनी मला आज सकाळी आठ वाजताची वेळ दिली होती. त्यांचे आभार मानले, गप्पा मारल्या, पण कुठेही राजकीय चर्चा झाली
साहेब, अ, तुम्ही मात्र प्रमोशनचा विषय अ, आता काढला. टप्पा अ, टायगर तीनची टप्पा तीन अ, तीनचा हा टप्पा कधी नेमका कधी आहे?
नाही. माझं म्हणणं टायगर बिगर आता इथं राहू दे, इथं जत्रा आहे, आपण नंतर उद्या बोलू ना टायगर काय.
साहेब साहेब सा- साहित्य संमेलन झालं, मराठी साहित्य संमेलन दिल्लीत झालं, त्यावेळी शरद पवार आणि मोदी साहेबांची जवळीक दिसली, काय सांगाल?
मला असं वाटतं की भारताच्या राजकारणाची ही संस्कृती आहे की ज्येष्ठ सहकारी म्हणून त्यांना खुर्ची त्या ठिकाणी देणं, त्यांचा पाण्याचा ग्लास भरणं, ही राजकीय संस्कृती आहे. त्याचा आदर्श काही महाराष्ट्रातल्या नेत्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजूबाजूला बसले म्हणजे ताबडतोब जवळीक झाली, आजूबाजूला बसले म्हणजे ताबडतोब काही आता ताबडतोब उद्या परवा काही वेगळं घडेल असं नाही. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिल्लीच्या तख्तावर होणारं पहिलं ते साहित्य संमेलन आहे. त्या विभागाचा मंत्री मी आहे. आता मी इथनं तिकडेच चाललेलो आहे. मला असं वाटतं की त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, याचा अर्थ मराठीच्या संदर्भातला फार मोठा निर्णय जो नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला होता त्याचा आभार देखील मानण्याची संधी आम्हाला मिळाली. त्याच्यावेळेस स्वागताध्यक्ष शरद पवार साहेब आहेत, ताबडतोब सिक्वेन्स जोडण्यात काही अर्थ नाही. ठीक आहे.